ओम नमो नारायणाय. आपण ऐकत आहोत सद्गुरू श्री शंकर महाराजांच्या कथा. पानिपतच्या लढाईत ज्यांनी अपार शौर्य गाजवले ते अप्पा बळवंत मेहेंदळे प्रख्यात सरदार होते. पुण्यातला अप्पा बळवंत चौक त्यांच्याच नावाचा. त्या चौकातच जवळच त्यांचा भव्य वाडा होता. त्यांचे वंशज रावसाहेब मेहेंदळे. ते मुंबईला राहत. त्यांची पहिली बायको गेली. खूप राजेश्वरी असून जीवन उदास झाले. मुंबई सोडून ते पुण्यास आले. भव्य वाडा त्यांना स्मशानवत वाटू लागला. एकदा सरदार मिरीकरांनी रावसाहेबांना नगरला आपल्या घरी नेले. तिथे महाराज होते. त्यांचे दर्शन घडवले. रावसाहेबांना पाहताच महाराजांनी त्यांच्या पाठीवर जोराने थाप मारली आणि म्हणाले, ये रे ये माझ्या राजा, मी अगदी तुझीच वाट पाहतो आहे. तू नवनाथातला भरतरी असून तुझी पिंगला मेली ना, पण आता तुझे उद्ध्वस्त जीवन संपून ज्ञानेश्वरी रसास्वादाचे नवीन ऐश्वर सुरू होणार आहे. त्याचा मुख्य कलाकार तू आहेस. महाराजांच्या उद्गाराने आणि हस्तस्पर्शाने रावसाहेबांना गहिवरून आले. ते अत्यंत चकित झाले. पुढे रावसाहेबांच्या मनात नसताना सर्वांच्या आग्रहावरून त्यांचा दुसरा विवाह झाला. ताईसाहेब घरात आल्या, पण दोघांच्या प्रवृत्तीत आणि वयात खूप अंतर होते. सगळी सुखं हात जोडून उभी असताना सांसारिक जीवनाला कंटाळून एक दिवस ताईसाहेब आत्महत्या करण्यासाठी बंगल्यातून एकट्याच बाहेर पडल्या. जगाचा निरोप घेण्यासाठी समुद्राजवळ आल्या तर तिथे त्यांना स्वामींचे मंदिर दिसले. म्हणून आत जाऊन दर्शन घेतले तर अष्टावक्र गीता असा स्पष्ट ध्वनी ऐकू आला. कोण हा संदेश देतो आहे म्हणून विचारात पडल्या तर तिथे रावसाहेबांचे मित्र नुरी आले. त्यांनी विचारले, एकट्याच कशा फिरायला आलात? आणि त्यांनी ताईसाहेबांना घरी नेले. तेव्हा महाराज प्रधानांकडे होते. रावसाहेबांना निरोप आला म्हणून दोघेही दर्शनाला गेले. तर महाराज ताईंना म्हणाले, ये बेबी, अशी माझ्यासमोर बस. नंतर ते रावसाहेबांना म्हणाले, मी बेबीला खाल्लं बरं, गिळून टाकलं बेबीला.
त्यानंतर ताईसाहेब एकदम बदलून गेल्या. रावसाहेबही पूर्ण बदलले. महाराज ताईसाहेबांना म्हणाले, ज्ञानेश्वरीवर प्रवचन कर आणि आशीर्वाद दिला. तेव्हापासून ताईसाहेब इतकी छान प्रवचनं करत की ऐकणाराचं देहभान हरपे. ताईंच्या मुखातून महाराजच बोलत असत. आत्महत्या करणाऱ्या बेबीला महाराजांनी खाऊन टाकलं होतं आणि ताईसाहेबांचा आता हा नवीन जन्म होता. महाराज केव्हा काय करतील हे विधात्यालाही कळणार नाही. एकदा आप्पा बळवंत चौकात महाराजांनी टांगा बोलवला आणि टांग्यात बसता बसता त्या टांगेवाल्याच्या दोन थोबाडीत दिल्या. ही कोणीतरी अलौकिक व्यक्ती असावी असे वाटून टांगेवाला काही बोलला नाही. नंतर सिटी पोस्ट आल्यावर महाराज उतरले आणि पैसे न देताच जा म्हणाले. टांगेवाला निघून गेला, पण त्या दिवसापासून टांगेवाल्याचे दिवस बदलले. पुढे तो महाराजांचा निस्सीम भक्त झाला. महाराज कोणत्या भक्तावर कोणत्या प्रकारे कृपा करतील हे त्यांचे त्यांनाच माहीत. आज आपण इथेच थांबू. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हरि ओम तत्सत.